भारतीय जनता पक्षाची परंपरा आहे, ज्याचे खावे मीठ त्याची मारावी नीट, ज्याचे खावे मीठ त्याची मारावी नीट. राहुल नार्वेकर हे जे भारतीय जनता पक्षांचे पॉलिटिकल एजंट होते, त्यांच्यामुळे शिवसेना घटनाबाह्य पद्धतीनं फुटल्याचं जा फुटल्याचं जाहीर करण्यात राहुल नार्वेकर यांनी अत्यंत घटनाबाह्य पद्धतीनं निकाल दिला. हे पहा, आधी आम्हाला दिल्लीत जाऊ द्या. लोकसभा सदस्यांचा शपथविधी व्हायचा आहे, तो होईल. लोकसभेचं अध्यक्षपद एनडीएच्या घटक पक्षाने मागितलेलं आहे. चंद्राबाबू नायडूंचं मी नाव ऐकतोय. ते जर त्यांना लोकसभेचं अध्यक्षपद जर राष्ट्रीय लोकशाही आघाडीतल्या घटक पक्षांना मिळालं नाही तर अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे तेलुगू देशम चंद्राबाबू नायडूंचा पक्ष आणि जनता दल युनायटेड हा नितीश कुमारचा पक्ष हे फोडून त्याच्या चिरफळ्या केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून लोकसभेचं अध्यक्षपद हे अत्यंत महत्त्वाचं असतं. जसं महाराष्ट्राच्या विधानसभेत राहुल नार्वेकर हे जे भारतीय जनता पक्षांचे पॉलिटिकल एजंट होते त्या पदावर, त्यांच्यामुळे शिवसेना घटनाबाह्य पद्धतीनं फोडल्याचं जा फुटल्याचं जाहीर करण्यात आलं. विधिमंडळात पक्ष फुटू शकतो. विधिमंडळात जरी पक्ष फुटला तरी ज्या पद्धतीचा निकाल दिलेला आहे नार्वेकरांनी, अत्यंत बनावट पद्धतीनं, म्हणजे सुप्रीम कोर्टानं शिंदे गटाचा व्हीप हा बेकायदेशीर असल्याचे सांगितलं, शिंद्यांची निवड बेकायदेशीर असल्याचं सांगितलं, ह्या सगळ्या गोष्टी, राज्यपालांची संपूर्ण कार्यवाही बेकायदेशीर असल्याचे सांगितलं, तरीही राहुल नार्वेकर यांनी अत्यंत घटनाबाह्य पद्धतीनं निकाल दिला. तसाच निकाल उद्या लोकसभेत भाजपचा जर अध्यक्ष असेल तर दिला जाऊ शकतो. भारतीय जनता पक्षाची परंपरा आहे, ज्याचे खावे मीठ त्याची मारावी नीट, बरं का, ही भाजपची परंपरा आहे. त्यामुळे आज ज्यांच्या टेकूवर हे पक्ष सरकार उभं आहे राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं, मोदीचं नाही, मोदींचं नाही, तर हे सगळ्यात आधी लोकसभा अध्यक्ष झाल्यावर चंद्राबाबू आणि जनता दल युनायटेड, चिराग पासवान यांचे पक्ष फोडतील. आणि नक्कीच आम्ही लोकसभेत आमची ताकद दाखवू ना. चंद्राबाबू नायडूंनी जर त्यांचा उमेदवार उभा केला लोकसभेसाठी अध्यक्षपदासाठी, तर आम्ही चर्चा करू इंडिया आघाडीमध्ये आणि चंद्राबाबू नायडू यांच्या उमेदवाराला पाठिंबा देऊ.
याचा अर्थ पारदर्शक चेहरा पाहिजे गरजेचा आहे.
या देशाच्या जनतेनं नरेंद्र मोदी यांना झिडकारलाय, नाकारलाय, भारतीय जनता पक्षाचा पराभव केलाय, त्यांच्या झुंडशाहीचा, हुकुमशाहीचा, संविधान विरोधी कृतीचा पराभव केलाय. त्याच्यामुळे लोकसभा अध्यक्षपद हे त्या पद्धतीनेच निवड होणं गरजेचं आहे, पारदर्शक पद्धतीनं. आणि उपाध्यक्षपद हे आता कायद्यानं, घटनेनं विरोधी पक्षाला मिळायला हवं.
पंतप्रधान सारखं काम देखील अध्यक्षपदासाठी करतील? तयारी करतील.
पाहू पाहू आता नरेंद्र मोदींचा काय तामझाम राहिलाय मला सांगा. टेकूवर बसले, टेकू कधीही कोसळू शकतो. राहुल गांधी यांनी सांगितलंय, आम्ही कोणत्याही क्षणी सरकार पाडू शकतो.
सर, इंडिया अलायंस जो है संयुक्त लड़ाई लड़ सकती है स्पीकर के ऊपर, एकजुट एकजुट दिखा सकती
देखिए, लड़ाई जो है लोकसभा स्पीकर की लड़ाई बहुत महत्वपूर्ण लड़ाई. अब वो दो हज़ार उन्नीस और दो हज़ार चौदह वाला चौदह वाली स्थिति संसद में नहीं है. अगर राहुल गांधी जी बोलते हैं कि हम चाहे तो सरकार कभी भी गिरा सकते हैं, उसका मतलब आप समझ जाइए कि जो बैठे हैं प्रधानमंत्री पद पर या सरकार जो बनाई है एनडीए की, वो स्थिर नहीं है, स्टेबल नहीं है, कुछ भी हो सकता है. अगर मैंने सुना है, हमने सुना है कि चंद्रबाबू नायडू जी ने लोकसभा का स्पीकर पद मांगा है, जो उनसे डील हुआ है, ये ठीक बात है चंद्रबाबू जी. अगर लोकसभा के लोकसभा स्पीकर पद पर एनडीए का कोई व्यक्ति नहीं बैठा तो सबसे पहले नरेंद्र मोदी और अमित शाह तेलुगु देशम पार्टी को तोड़ देंगे और ये काम शुरू कर दिया है. जनता दल यूनाइटेड नीतीश कुमार की पार्टी तोड़ देंगे, चिराग पासवान की पार्टी तोड़ देंगे, जयंत चौधरी की पार्टी तोड़ देंगे. उनका काम ये है, जिसका नमक खाते हैं उनको ही खत्म करते हैं, उनके साथ खाने में बैठते हैं उधर ही छेद करते हैं. ऐसे लोग हैं बीजेपी के, हम हमारा अनुभव है. तो ये अगर चंद्रबाबू नायडू जी ने लोकसभा स्पीकर पद मांगा है और उनको अगर मिलता है तो हम उनका स्वागत करेंगे जरूर. लेकिन स्थिति बदल गई है. अगर हम चाहे तो हमारा बहुमत हम लोकसभा में दिखा सकते हैं. अगर चंद्रबाबू को ये पद नहीं मिला और चंद्रबाबू अपना उम्मीदवार खड़ा करते हैं तो हम पूरे इंडिया अलायंस में बातचीत करेंगे सब मिलकर, और हम ये कोशिश करेंगे कि पूरा इंडिया अलायंस चंद्रबाबू के उम्मीदवार के पीछे खड़ा रहे.
है। आर एस एस एक बड़े रोल में दिखाई दे रहा है. मोहन भागवत जो है योगी को मिल रहे हैं, पर लेकिन योगी को मिल रहे हैं पर लेकिन मोदी को नहीं मिल रहे।
देखिए, आर एस एस को एक रोल देश में लोकतंत्र बचाने के लिए और संविधान रक्षा के लिए निभाना पड़ेगा। दस साल तक जो नुकसान देश का किया है उसमें आर एस एस भी जिम्मेदार है। मोदी और शाह जी ने जो नुकसान किया है देश, देश के लोकतंत्र का, देश की जनता का, राष्ट्रीय सुरक्षा का, कश्मीर का, मणिपुर का, उसमें आर एस एस भी बराबर की जिम्मेदार है। आर एस एस के समर्थन से ये सरकार बनी। अगर अब ये चूक दुरुस्त करना चाहते हैं, गलती दुरुस्त करना चाहते हैं तो अच्छी बात है।
आर एस एस होती म्हणून कुठेतरी मोदी, अमित शहा भाजप.
पाहू आता आर एस एस काय करते, आमचंही लक्ष आहे.